नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार, माझं नाव पंकज लक्ष्मण गरवारे, राहणार मायणी, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
बरं, हा तुमचा आता ऊसाचा प्लॉट आहे, किती क्षेत्र आहे?
क्षेत्र आत्ता तीन एकर आड चाललंय नवीन लागण आणि ही अर्धा पावणे एकर आहे.
हे पावणे एकर आहे.
पावणे एकर आहे.
असंच किती क्षेत्र आहे?
तीन एकर आहे लागण, तीन एकर लागण.
तीन एकर लागण आहे. बरं, तर ह्याला तुम्ही आता हे अर्धा एकर क्षेत्र इथं आहे, तर ह्याला कसं खताचं व्यवस्थापन केलंय
हो, अर्धा आहे. ह्याला आपलं सुरुवातीला बेसळ डोस कृषी अमृत आर एन पी एच दिलेला सुरुवातीला पाच पोत, हा पाच पोती कृषी अमृत आणि एक एक पाकिट दिलेलं.
सुरुवातीला?
पुन्हा बाळभरीला हा लागण लागण करताना पाच पोतीनं आर एन पी एच एक एक पाकिट दिलेलं सहाशे ग्रॅमचं.
म्हणजे लागण करताना बर एक एक पॅकेट सातशे ग्रामचं. बर, तर
पुन्हा बाळभरणीला पाच पोती आणि आर एन पी एच एक एक पाकिट दिलेलं आणि मोठ्या भरणीला दहा पोती आणि आर एन पी एच दिलेलं.
बर किती दिलेलं R M P?
R N P H त्यावेळेस चार चार पाकिट दिलेलं.
चार चार पॅकेट दिलेले. बरं, तर काय वाटलं तुम्हाला आर एम पी एच वापरल्यानंतर आता?
आता हे रासायनिकच्या तुलनेत आणि ह्या तुलनेत तसा सेम काहीच फरक पडत नाही. उलट आपली जाडी संख्या ही ऊसाची काळोखी वगैरे चांगली टिकू टिकून राहते, काळोखी टिकून राहते.
बरं, जाडी म्हणा ही टिकून राहते, पानाची कॅनोपी म्हणा, तसं हा भाग बघितला तर दुष्काळ भाग आहे,
हो, कॅनोपी. दुष्काळ दुष्काळ आम्हाला उन्हाळ्यात ह्या ऊसाला पाणी कमी पडत कमी पडत होते उन्हाळ्यात, तरी पण काय नाही, आपलं आर एन पी एच वापरल्यामुळे एवढा ताण बसला असं तरी वाटत काय नव्हतं.
पाणी कमी पडत होतं. बरं, तरी पण काय जाणवलं का? बरं, कायच कायच वाटलं नाही.
काय काय.
जर पानाच्या रुंद्या बघितल्यास तरी पण पानाच्या रुंद्या सुद्धा एक नंबर पानाच्या रुंद्या आहेत.
हो,
आता किती वर्ष झालं तुम्ही वापरताय?
तीन वर्ष झालं आज आपण.
बरं, काय सरासरी ॲव्हरेज मध्ये पहिल्या वर्षी किती ॲव्हरेज गावलं?
ॲव्हरेज रासायनिकच्या तुलनेत आणि ह्या तुलनेत काय फरक पडतोय असं मला काय वाटत नाही. सेम ॲव्हरेज ह्यानं सुद्धा निघते जेवढं रास.
सेम.
हो, उलट पहिल्या वर्षी ह्याच्यात अडचणी अडचणी आपण पहिल्यांदाच केलाय, पण सुरूला आपल्याला चाळीस पंचेचाळीस टन निघत होता ह्याच्यात ह्याच्यात हो, केमिकलमध्ये.
किती पहिल्या वर्षी किती निघालेलं ॲव्हरेज? बरं, ह्याच्या आधी म्हणजे केमिकल, आणि जेव्हा एस सी टीची सुरुवात केली तेव्हा
एसीडी त्यावेळेस एक पाच ते दहा टनांना ॲव्हरेज वाढले वाढले.
वाढलं म्हणजे. आणि त्याच्या दुसऱ्या वर्षी आता तीन वर्ष वापरताय, मग त्या दुसऱ्या वर्षी तिसऱ्या वर्षी काय बदल दाखवला?
हो, तीन वर्ष वापरले तेच की पाच ते दहा टनांना ॲव्हरेज वाढते आणि खर्च कमी होते, रासायनिकचा खर्च कमी रासायनिकच्या तुलनेत.
वाढत वाढत गेलं, खर्च कमी होतो. म्हणजे जसा मातीचा पोत सुधरत गेला तसं तुमचं टनेज वाढत गेलं.
हो, ते वाढत आहे.
आता हे किती क्षेत्र आहे म्हणला?
आता पंचवीस तीस गुंठ आहे.
पंचवीस ते तीस गुंठ आहे. मग मला सांगा तुम्हाला काय अपेक्षा, किती किती टनाचा ॲव्हरेज पडेल?
ह्यावेळेस पन्नास टन याला ॲव्हरेज पडेल, पन्नास टन.
पन्नास टन. म्हणजे थोडक्यात गुंठ्याला दोन टनाचा ॲव्हरेज तुम्हाला सरळ पडेल.
हो हो, ॲव्हरेज पडणार.
पण काय शेवटच्या वेळेस टनेज मध्ये जातो त्यावेळेस काय फरक दाखवतो ऊसाकडे आधी बघून आणि टनेज मध्ये?
आता कसं होतं, आता ही वजनाला जास्त भरतो आपला ऊस, ऊस वजनाला जास्त, हो दिसला तर वजनाला जास्त भरतो, जास्त भरतो.
हा, ऊस म्हणजे असा दिसला तरी वजनाला जास्त भरतो. बर, आणि काय अजून तुम्हाला काय काय बदल जाणवले?
वाढ वाढ चांगली आहे, का काळोखी आहे, कॅनोपी म्हणजे असल्या चाळीस टेम्परेचर मध्ये सुद्धा असं सुकत नव्हता ऊस.
हा, बर, सुखद ना. यंदा जसं या वर्षी भयान टेम्परेचर होतं, पाण्याची कमतरता होती, पण काय वाटलं का?
हो, भयान टेम्परेचर होतं, त्या पाण्याची कमतरता वाटलं नाही. हो,
होय. बरं, काय सांगता तुमच्या भागातल्या शेतकऱ्यांना?
शेतकऱ्यांनी वापरलं पाहिजे, स्वतः अनुभव घेतला पाहिजे, स्ववापर केला पाहिजे स्वतः.
बरं, आता कसं आहे रासायनिक म्हणलं एस सी टी वैदिकचं पॅकेट छोटे, पण
हो हो, पण बडा धमाका छोटा पॅकेट बडा धमाका. त्यासाठी आता आपण आपल्या SCT वैदिकवर ही शेजारी डाळिंबीची बाग लावली. म्हणजे पहिले ह्या डाळिंब होतं माझं ह्या बाग, पण अं, पहिलं एकच वर्ष मला फायदा झाला.
डाळिंब पण तुम्ही आता लावलं. बरं बरं बरं.
पुन्हा मग ते रासायनिक ह्याचा ह्याच्या आधी मग ते काढून टाकलं दोन वर्षात मी पुन्हा.
म्हणजे ह्याच्या आधी रासायनिक करत होते. म्हणजे आता तुम्ही सलग तीन वर्ष झालं सगळे क्षेत्र किती क्षेत्र टोटल?
हो हो पाच एकर सत्तर सगळ्या, हो सगळं सगळं सगळा ऊस.
अच्छा, आता सगळ्या बाकीच्या ह्याच्यात ऊस आहे. बर. ऊसाचे जर बघितलं तर क- अंतर पण म्हणजे पेऱ्यातले अंतर काय काय ठिकाणी पडलेत कमी जास्त
अंतर ते उन्हाळ्यात असल्यामुळे पाणी कमी पडल्यामुळे ते अंतर कमी जास्त झालेलं आहे. पण आता जसं पाऊस जसं लागलाय तसं ते अंतर पण वाढायला लागलं.
झालेत. हा हा म्हणजे पाऊस पडल्यानंतर ना पीक उसळलं उसळलं.
हो सुद्धा ऊस
पानाच्या रुंद्या सुद्धा बघा, म्हणजे पाणी हिरवीगार आहेत, कुठं काय हे नाही, आणि असा गर आहे ह्याच्यात, म्हणजे वजन वाढतंय नंतर सुद्धा.
रुंद्या सुद्धा गर आहे. हो, वजन वाढ.
बरोबर. काय सांगता तुमच्या भागातल्या शेतकऱ्यांना तुम्ही?
शेतकऱ्यांनी वापरून बघितलं पाहिजे, विश्वास ठेवला पाहिजे, स्ववापर केला पाहिजे जास्तीत जास्त.
हा, स्वतः थोड्या वेळाला तरी वापरलं पाहिजे.
हो, स्वतः थोड्या वेळेला वापरून प्रयोग करून मग जो हे अनुभव घेतला पाहिजे.
बरोबर. म्हणजे तुम्हाला आता यंदा अपेक्षा आहे की बाबा गुंठ्याला दोन टनाचा अवरेज मिळू शकतो.
अपेक्षा हो, दोन टनाचा ॲव्हरेज पडेल.
चालेल, तुमचा इथला मोबाईल नंबर सांगा.
माझा मोबाईल नंबर पंच्याण्णव पंच्याण्णव पंच्याहत्तर चौसष्ट एकोणीस.
धन्यवाद.